रत्नागिरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा शिल्पा सुर्वे यांनी आज औपचारिकरित्या आपल्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांचे पिताश्री तसेच उद्योजक अण्णा सामंत यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीत ठाकरे गटाची शिवसेना आणि भाजप शिवसेना महायुती यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. या निवडणुकीत महायुतीचे प्राबल्य स्पष्टपणे दिसून आले असून नगराध्यक्ष पदाची माळ शिल्पा सुर्वे यांच्या गळ्यात पडली. पदभार स्वीकारल्यानंतर शिल्पा सुर्वे यांनी रत्नागिरी शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचे संकेत दिले आहेत. नव्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकासाला गती मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
2 डिसेंबर 1925ला रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि रत्नागिरीकरांनी महायुतीला कल देऊन आमचे 29 नगरसेवक महायुतीचे निवडून दिले आणि सर्वाधिक मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे. या प्रसंगी मी एवढंच सांगते की हे जबाबदारीचं पद आहे. संपूर्ण शहराची जबाबदारी माझ्यावर आणि माझ्याबरोबर असलेल्या 32 शिलेदारांवर आहे. प्रत्येक प्रभागातील आमचे नगरसेवक हे त्या त्या भागामध्ये अतिशय चांगलं काम करतीलच. या रत्नागिरी शहराचा गाडा चालवताना नक्कीच रत्नागिरीकरांना अभिप्रेत असलेला विकास, रत्नागिरीकरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मग रत्नागिरी शहरातील रस्ते असू देत, पाणी असू दे, वीज असू दे, या सर्व गरजा सोडवण्यासाठी आमचे नगरसेवक आणि मी, आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयत्न करून त्या व्यवस्थित रीतीने सर्व नागरिकांना त्याचा पुरवठा करणार आहोत. नक्कीच या शहराचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने करून.